आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर देशमुख, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त सातशे पन्नास गावात स्वच्छता मोहीम, मंत्री मंगल प्रभात लोढा यांची उपस्थिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सातशे पन्नास गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उरण तालुक्यातील गव्हाण गावात राबवलेल्या स्वच्छता मोहिमेत कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सहभाग घेतला होता. यावेळी I T आयच्या विद्यार्थ्यांनी साफसफाई केली. राज ठाकरे यांच्याबरोबर आपली भेट झाली नसल्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितले. कबूतरखान्याबाबत न्यायालयाने दिलेला निर्णय सर्वांना लागू असल्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितले. पाकिस्तान क्रिकेटर शोएब अख्तर याने राहुल गांधी पंतप्रधान बनतील अशी शक्यता वर्तवली असताना ते पाकिस्तानमधील कोणत्या प्रांताचे पंतप्रधान बनतील असा खोचक टोला यावेळी मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मारला आहे.
आपण ते पाकिस्तानमध्ये पेशावर किंवा सिंध कुठला पंतप्रधान त्याने बनवायचा त्याने विचारा.
काय कसं काय म्हणाले यावर?
भारतामध्ये तर काही चान्स नाही त्यांचा.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.